नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या लेटेस्ट प्रोमोमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय, ऋषिकेश सौमित्रची कॉलर धरतो आणि रागातच विचारतो की पुराव्याची फाईल का दिलीस त्या ऐश्वर्याला? सुमित्रा मात्र हे सगळं काही दृश्य बघून खूपच घाबरलेली असते. तर जानकी म्हणत असते की कारण तसं नसतं केलं तर अवंतिकाचा जीव घेतला असता ऐश्वर्याने. तर थोड्या वेळाने जानकी आणि ऋषिकेश त्यांच्या रूममध्ये येतात. तर ऋषिकेश जानकीला विचारत असतो की आता पुराव्यांची फाईल कशी काय मिळणार? तर जानकी ऋषिकेशला समजावत म्हणत असते की जर काट्याने काटा काढायचा असेल तर जो कोणी मास्कमॅन ऐश्वर्याला मदत करतोय त्याच्यासारखं व्हावं लागेल. तर दुसरीकडे ऐश्वर्या ती पुराव्यांची फाईल घेऊन एका ठिकाणी येते आणि जानकीही तिथे येते. जानकीने आपला वेश बदलून मास्क लावून तिथे आलेली असते. ऐश्वर्या ती फाईल जानकीकडे देते आणि म्हणते, हे घे पुराव्यांची फाईल आणि मला पन्नास करोड मिळायला हवेत. जानकी ती ऐश्वर्याला बॅग देते तेव्हा ऐश्वर्या म्हणते, यात काही फसवा फसवी नको आहे. तर जानकी आपला मास्क उतरवत म्हणत असते, दिसतं तसं नसतं, म्हणूनच जग फसतं ऐश्वर्या. ऐश्वर्या जानकीला तिथे पाहून तर खूपच घाबरते. असेच मालिकेंचे पुढील अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.